शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, आज
तीन ते तीन मार्च, ते तीन मार्च रविवार रविवार
तीन मार्च तीन मार्च रविवार, तीन मार्च दोन हजार चोवीस रविवारचा दिवस आणि मी आलेलो आहे तीर्थपुरी, तालुका घनसावंगी आणि जिल्हा जालना या परिसरात.
घनसावंगी, जिल्हा जालना.
मित्रांनो, ज्या बागेत मी उभा आहे, फक्त एक महिन्यापूर्वी या बागेत मी आलो होतो. अगदी भकास असं वातावरण होतं, पूर्ण झाडं कामातून गेलेले होते आणि ज्या शेतकऱ्याची ही बाग होती ते शेतकरी आपल्या सोबत आहेत, परंतु त्याच्या आधी ज्यांनी उदासी तंत्राचा वापर केला होता असे आमचे जारे सर, वर्षाताई जारे, जयाताई जारे आणि आप्पाजी यांनी मला या बागेत आणलं होतं की याला काही करता येतं का. आणि मी सुद्धा संभ्रमात पडलो होतो की एखाद्या गरीब माणसाला जर मार्गदर्शन करायचं आणि त्याचा जर उपयोग झाला नाही तर मात्र तो नर्वस होतो, नाराज होतो. मित्रांनो, ज्यावेळेस या बागेला पाहिलं होतं मी, खोडकिडा, खोडाळी, डिंक्या, उधळी, रुमणी, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही असं नव्हतं या बागेत. प्रत्येक प्रकारचा प्रॉब्लेम होता आणि शेतकऱ्याचा विचार होता की आता ही बाग काढून टाकावी, परंतु मी हिंमत केली, शेतकऱ्याला हिंमत दिली आणि या एका महिन्यापूर्वी या बागेला फक्त एक आळवणी आणि एक फवारणी आम्ही केली. आणि मित्रांनो, आज तीन मार्च रोजी मी उभा आहे ज्या बागेत, तर तुम्हाला मी दाखवू इच्छितो की थोडंसं या भागात या, की या बागेला फक्त एक आळवणी आणि एक फवारणी आम्ही केली आणि या प्रकारचे फळ सुद्धा लागले, नवीन फुटवे सुद्धा प्रत्येक झाडाला लागलेले आहेत आणि प्रत्येक फांदीवर आणि इवन खोडावर सुद्धा नवीन फुटवे आलेले आहेत आणि प्रत्येक सुकलेल्या कांडीवर सुद्धा नवीन फुटवे आलेले आहेत.
पहिले पहिले अशी होते.
या पद्धतीचं हे मी थोडंसं तोडून दाखवतो की या पद्धतीचं हे झाड होतं, या पद्धतीचं हे झाड होतं आणि या पद्धतीच्या झाडाला मी मार्गदर्शन करू किंवा नाही अशी मनात संभ्रम होता, परंतु आम्ही हिंमत धरून केलं. आणि मित्रांनो, आज पूर्ण बाग पहा बहरली, सर्व नवीन बाग तयार झाली आणि माल सुद्धा भरपूर लागला. या इकडे दाखवा, हे झाड दाखवा, हे झाड दाखवा, पूर्ण माल लदबद लागलेला आहे. सर्वात पहिले याचे जे प्रॉब्लेम होते ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि या प्रकारचा माल लागलेला आहे. नवीन माल लागणं चालू आहे, छोट्या गुंड्या बनणं चालू आहे आणि माल भरपूर प्रकारचा माल भरपूर प्रमाणात हा आणि या पद्धतीने माल लागत आहे आणि सुरुवात झालेली आहे चांगल्या मालाला.
या इकडे या. अहो दसाई योगेश इकडे कर एक फोटो.
हे पहा इकडे सुद्धा या पद्धतीचा माल तयार होतोय आणि चांगल्या पद पूर्ण सर्व दूर असं पूर्ण झाड भरून माल लागलेला आहे. आता आपण त्या शेतकऱ्यांचं मनोगत घेऊया. तर या हा या असे या सर्वजण या.
नमस्कार.
आप्पा
नमस्कार.
नमस्कार. आप्पा, तुमचा पूर्ण परिचय द्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना.
मी निवृत्ती लक्ष्मण जारे. एक महिन्यापूर्वी साहेबांना घेऊन आलतो मी या बाग्यात. त्यावेळेस
निवृत्ती लक्ष्मण जारे, राहणार तीर्थपुरी.
तीर्थपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हा
एक महिन्यापूर्वी मी घेऊन आलतो, त्यावेळेस आमची बाग एकदम गेलेली आहे सारखी होती. त्यांना म्हणलं मला हे उपटून टाकायचे, नवीन काहीतरी करायचं. ते म्हणले याला काही करू नका, तुम्हाला देतो. एक आळवणी दिली आणि एक फवारणी दिली. ही एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही केली. आता याच्यात एवढा फरक झाला. आता बाकीच्या फवारण्या पुन्हा त्यांच्या मार्गदर्शनासाठी घेणार आहेत.
आप्पा, आपण ज्या परिस्थितीत या बागेवर सुरुवात केली होती त्यावेळेसची बाग अशी वाटत होतं का की फक्त एका आळवणीमध्ये आणि एका फवारणीमध्ये वा अशी होऊ शकते?
हां, नव्हतं वाटत, नव्हतं वाटत.
नव्हतं वाटत तुम्हाला. परंतु एकाच फवारणीमध्ये तीन घटकांच्या आणि एकाच आळवणीमध्ये दोन घटकांच्या आपण ही बाग इतकी सुंदर केली.
हां हां
जे नवीन फुटवे लागलेत प्रत्येक ठिकाणी, जयाताई आणि वर्षाताई तुम्ही पाहिलं प्रत्येक फूटमधून माल तयार होतोय, गुंड्या तयार होत आहेत, नवीन माल सुद्धा तयार होत आहे आणि माल भरपूर मोठ्या प्रमाणात लागत आहे आज.
हो, लगेच.
तर तुम्हाला सुद्धा वाटलं होतं का असं की ही बाग इतकी सुंदर बनेल?
नाही.
आणि जारे सर आहेत माझ्यासोबत, जारे सर समोर या. जारे सर, ज्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की या बागेला करायचंय आणि मला सुद्धा अडचण निर्माण झालेली दिसली, कारण बाग इतकी खराब झालेली, प्रत्येक झाड या पद्धतीचं दाखवा,
हम्म.
हो.
या पद्धतीचं खाल्लेलं होतं पूर्ण झाड आणि याच्यातनं काही निष्पन्न होईल का असं वाटत नव्हतं. पूर्ण झाड इथे आणा, इथे आणा योगेश, हे दाखवा, हे पूर्ण या पद्धतीचं खाल्लेलं झाड होतं. आणि आज काही झाड तोडले होते यांनी आणि तोडायच्या मार्गावर होते. तर आज या बागेला आपण जे बनवलं, हा, आणि तिकडे दाखवा की जे झाड तोडलेले आहेत ते तोडलेले झाड, वाळलेले झाड तोडलेले आहेत, तर त्या पद्धतीची ही बाग झाली
सरपंच.
फांद्या फांद्या तोडलेल्या आहे फक्त.
होती.
हां
फांद्या तोडल्या आपण फक्त.
हा, फक्त फांद्या फांद्या वाळलेल्या फांद्या तोडल्या.
वाळलेल्या फांद्या काढल्या.
आणि आता या बागेमध्ये आज जे उभे आहोत तर आपण मनोगत घेऊया. या जयाताई, वर्षाताई, महिलांचं जरा सशक्तीकरण बनवू आपण. वर्षाताई, जयाताई, ही जी बाग बनत आहे योग्य प्रकारे बनते?
एकदम शंभर
हां
तुम्हाला एक विश्वास आहे की ही बाग चांगली बनेल?
टक्के बनत आहे. हो, याच्यापेक्षा जास्त अजून आठ दिवसातच खूप चांगली बनेल.
चांगली बनेल.
हो.
आणि आप्पा, तुम्हाला वाटतं की आता आपण कुठेतरी लाईनवर आलेलो आहे, आपण पुन्हा चांगलं करूया बागेला?
हां हां.
मनात कुठेतरी आत्मविश्वास तयार झाला का?
आता भरपूर वाढला पहिल्यापेक्षा.
टाळ्या वाजवा आप्पा करता की आपण आप्पांचं मनोबल वाढवलं.
हम्म.
शेतकऱ्यांचं मनोबल वाढवणं खूप गरजेचं असतं. जसं आपण मागच्या वेळेस पाहिलं की वर्षाताईंचं मनोबल आपण वाढवलं होतं, कारण यांचं तीन एकर सोयाबीन हरणांनी खाऊन घेतलं होतं आणि वर्षाताईला संभ्रम होता की आता मी सोयाबीन दुसरं पेरू, परंतु त्याच्यातनं आपण बाहेर काढलं आणि वर्षाताईंचा जो विश्वास आपल्यावर झाला, जयाताई जुडल्या, त्यांचा विश्वास झाला, त्यांचा ऊस चांगला झाला, त्यांची मोसंबी चांगली झाली.
म्हणजे दुसरं पेरू.
जारे सर अगदी आनंदित आहेत. आता जारे सरांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या ऊसाला उदासी तंत्रामुळे जे फुटवे झालेत, तर जारे सर म्हणतात आता फुटवे बंद करा, बंद करायचे फुटवे.
बंद झाले.
म्हणजे इथपर्यंत आपण एक आनंद घेतला आणि विश्वास पैदा केला. तर आपा उदासी तंत्र जे शेतकऱ्यांसाठी आज राबतंय करतंय,
हां, चांगली गोष्ट आहे रे.
चांगली गोष्ट आहे.
मग
तुमचं काय मत आहे?
छान आहे. शंभर टक्के मत आमचं चांगलंच होईल.
चला, धन्यवाद धन्यवाद. मी तुम्हाला सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि तुम्हाला एक शंभर टक्के गॅरंटी देतो की आपण गेलेल्या पिकातूनही चांगलं उत्पादन काढू शकतो. आणि मी शब्द देतो की कोणालाही, आपल्यापैकी कोणताही शेतकरी असला तर कोणालाही ती वेळ येणार नाही. उपटून टाका, काढून टाका, बाग काढून टाका किंवा पेरणी केलेलं पीक काढून टाका, रोटर मारा, हा प्रॉब्लेम उदासी तंत्रात कधीच येणार नाही, याची मी गॅरंटी देतो. आणि तुमच्या भविष्याकरता तुमच्या भविष्याकरता मी लाख लाख शुभेच्छा देतो की सर तुम्ही जर सहकार्य केलं तर निश्चितपणे मी तुम्हाला अगदी म्हणजे जे स्वप्न आहे माझं, प्रत्येक शेतकरी लखपती बनावा, त्याचा बंगला असावा, त्याची गाडी असावी, तर हे स्वप्न मला पूर्ण होताना दिसत आहे. तर खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि आप्पा या बागेचा माल काढून पुन्हा आपण या बागेला सुंदर असा रूप देऊ. चला, आणि काही तुमचं सुद्धा काही मनोगत असेल तर सांगा की तुम्हाला काही इच्छा आहे का पुढे या पद्धतीत वेगळं काही करायची, तर ते सुद्धा आपण करू. काय वर्षातील?
आता सुरुवात आहे, पुढे पाहू ना.
चला चला चला, धन्यवाद धन्यवाद.
या वर्षी. हा.
हा, नमस्कार.
नमस्कार.